निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये हे तीन शब्द वारंवार कानी पडू लागले. सत्तेमध्ये Mahayuti आणि नावाला मविआ आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका Mahayuti विरुद्ध मविआ अशाच होतील अशी शक्यता नाही. तिथली समीकरणं वेगळी आहेत. तिथे मित्र असू शकतो तर कट्टर शत्रू हा मित्र असू शकतो. हेच गणित लक्षात घेऊन सत्तेपासून वंचित असलेल्या काँग्रेसनं थेट वंचित बहुजन आघाडीला साथ घातली आहे. पाहूया Rajkiya Shole मध्ये Congress वंचितच्या नव्या समीकरणाचा हा Special Report.
मनसेबरोबर युती होत आहे, तर त्यामध्ये काही नवल वाटण्याचं काही कारण नाही, कारण तो स्थानिक पातळीवरच्या नेत्यांचा निर्णय आहे.
अशा प्रकार अजून कोणत्याही जिल्ह्यातून तशा पद्धतीची विचारणा किंवा प्रस्ताव हा आलेला नाही.
वंचितच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आमच्या बोलणे सुरू आहे स्थानिक पातळीवर आणि वंचित बरोबर अनेक ठिकाणी युती होताना आम्हाला दिसते आहे.
गल्ली ते दिल्ली, कन्फ्युजन ही कन्फ्युजन. Nagar Parishad, Nagar Panchayat आणि महापालिका निवडणुकांमध्ये स्वबळ की युती आघाड्या यावरून सगळ्याच पक्षांमध्ये गोंधळ सुरू आहे. त्यात आघाडी घेतली आहे ती मात्र काँग्रेसनं. Raj Thackeray आंमुळे गोंधळलेला काँग्रेसचा एक नेता स्वबळाची भाषा करतो तर दुसरा आघाडीची. देशपातळीवरची प्रतिमा जपायची असल्यानं Raj Thackeray आंपासून अंतर राखणाऱ्या काँग्रेसला आता वंचितची साथ हवी आहे. मुंबईत झालेल्या पक्षाच्या संसदीय मंडळाच्या बैठकीत वंचितसोबत आघाडी करण्याचा सूर उमटला.
वंचितच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आमच्या बोलणे सुरू आहे स्थानिक पातळीवर आणि वंचित बरोबर अनेक ठिकाणी युती होताना आम्हाला दिसते आहे. विशेष करून बी एस पी बरोबरही काही ठिकाणी आमच्या स्थानिक पातळीवर निर्णय घेतलेला आहे. आता राहिला विषय की महा म्हणजे Maha Vikas Aghadi म्हणून, तर Maha Vikas Aghadi म्हणून आम्ही एकत्र लढणारच आहोत. ज्या ज्या ठिकाणी त्या सगळ्यांच्या बैठक होऊन अंतिम झालेला आहे त्यांना आम्ही हिरवी झेंडी देणार आहोत आणि तो ते ठरलेला आहे.
वंचित सोबत आघाडी केल्यास त्याचा फायदाच होईल असं काँग्रेसच्या काही नेत्यांचं म्हणणं आहे. काही ठिकाणी वंचित सोबत तर काही ठिकाणी महाविकास आघाडी सोबत जाण्याचा प्रस्ताव काँग्रेसच्या मुंबईत मांडण्यात आलेला आहे. Raj Thackeray आंची परप्रांतीयांबद्दलची भूमिका, त्यासोबतच मराठीच्या मुद्द्यावरचं टोकाचं मत हे काँग्रेसला अडचणीत आणणार आहे, पण वंचित बाबत ती समस्या नाही.
मुंबईत Congress नेत्यांनी वंचितला कौल दिला तर नांदेडमध्ये Congress आणि वंचितनं एकत्र निवडणुका लढण्याची घोषणाही करून टाकली.
आमचा दोघाचा एकच हेतू आहे की ज्या प्रकारे जातीवादी पक्षांना रोखण्यासाठी सेक्युलर विचारसरणीची सर्व सहकारी मंडळी आपण जोपर्यंत एकत्र येणार नाही तोपर्यंत त्यांना रोखणं अवघड जाईल आणि या हा हेतू समोर ठेवून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी एकत्र येऊन Nanded जिल्ह्यामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील त्यामध्ये आम्ही Congress, Maha Vikas Aghadi, वंचित हे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच जनतेचा कौल आमच्या बाजूने आपल्याला आलेला दिसेल.
Nanded जिल्ह्यात एकूण सात Nagar Parishad आणि दोन Nagar Panchayat आहेत. काँग्रेसकडून समसमान जागांच्या फॉर्म्युल्यावर आघाडीची तयारी दाखवल्याचा वंचितचा दावा आहे.
समसमान सन्मान या आधारावर जर Congress पक्षासोबत वाटाघाटी होत असतील तर आघाडी करण्याचे सिग्नल राज्य कमिटीने आम्हाला दिले होते त्या अनुषंगानं वंचितांची, बहुजनांचे कोणत्याही घटकाचा अन्याय होऊ नये, त्यांचं प्रतिनिधित्व वाढावा म्हणून ओबीसींना दोन सप्टेंबरच्या जी आर वगळून बाकीचे जुने ओबीसी आहेत यांना ओबीसीतून अधिकार भेटला पाहिजे, हे सुद्धा आग्रहाची भूमिका वंचित बहुजन आघाडीने मांडलेली आहे आणि ती काँग्रेसनं स्वीकारलेली असल्यामुळे Nanded जिल्ह्यामधल्या तेरा Nagar Parishad, नगरपालिका, नगरपंचायतीच्या या निवडणुकांमध्ये आम्ही दोघं सोबत राहणार आहोत.
जमेल तिथे Maha Vikas Aghadi आणि जमेल तिथे वंचितची हात मिळवणी असा काँग्रेसचा फॉर्म्युला आहे. काँग्रेसचा हा फॉर्म्युला वंचितचे सर्वेसर्वा Prakash Ambedkar यांना सगळ्या ठिकाणी पटतो का, हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. Nagar Parishad आणि नगरपंचायतीत वंचितमुळे काँग्रेसचा फायदा झाला तर महापालिकेत देखील हाच फॉर्म्युला वापरणार का, हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा.
लोकसभा निवडणुकीआधीच प्रकाश आंबेडकरांनी ठाकरेंची शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरेंसोबत हात मिळवणी केली होती, पण त्यानंतर चर्चांवर चर्चांवर चर्चा, तरीही आघाडीत वंचितला घेण्यासोबतचा मुहूर्तच आला नाही. वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत घेण्यासाठी राष्ट्रवादी Congress पार्टी म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा कट्टर विरोध होता. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि वंचितच्या आघाडीला असाही काही अर्थच उरला नाही.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत Congress आणि वंचितचं जुळणार का आणि जुळलं तर पुढेही टिकणार का हे पाहायचंय. नांदेडहून अभिषेक एकबोटेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.